श्री स्वामी समर्थ. स्वामींवर जर का तुमचा मनापासून विश्वास असेल तरच हा swami sandesh तुम्ही शेवटपर्यंत ऐका, नाही तर या स्वामी संदेशाकडं तुम्ही दुर्लक्ष करू शकता. दोन हजार पंचवीसमध्ये नक्कीच तुमच्या मनासारखं सगळं काही आज घडणार आहे. पण तेव्हा जर का तू हा स्वामींचा संदेश मनापासनं आणि एकनिष्ठपणाने शेवटपर्यंत ऐकशील. स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगत असतात का जर का तुला एखादी गोष्ट मिळवायची असेल किंवा ती गोष्ट तुला कमवायची असेल तर त्या गोष्टीमध्ये तुला नेहमी गुंतून राहायला पाहिजे. जर का तुला मनापासून काही त्या गोष्टीवर हे करायचं असेल तर त्या गोष्टीसाठी तू खूप प्रयत्न कर, मनापासून ती गोष्टीसाठी तू मेहनत कर, एकदम मनापासून ती गोष्ट तू पूर्ण कर, नक्कीच तुला यश मिळेल. स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात की बाळा, जीवनामध्ये कोणी कितीही वाईट वागू पण तू वाईट वागू नको, कारण की तुझे कर्म जेवढे खराब होतील तितकंच तुझं पुढं वाईट होणार आहे. म्हणून जीवनामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी आपले कर्म चांगले ठेवा, कारण की चांगले कर्म ठेवल्याने आपलं नेहमी चांगलंच होणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगतात की बाळा, तू चिंता करू नको, जेव्हा जेव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा तेव्हा मी तुझी साथ कायम देईल. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जीवनामध्ये नेहमी चांगले कर्म करा, कारण की हिशोब तुमचा पैशांचा नाही तर तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांचा होणार आहे. म्हणून आपण नेहमी चांगले कर्म करत राहायचे, फळाची चिंता आपण कधीही करायची नाही. योग्य वेळ आली की स्वामी आपल्याला नक्की चांगले फळ देणारच आहे, पण त्याआधी तुम्ही चांगले कर्म करा, नेहमी दुसऱ्यांसोबत चांगला वागा. कोणी तुमच्यासोबत कसंही वागो, तो जे करल ते त्याचे कर्म, आपण जे करल हे आपले कर्म. म्हणून जीवनामध्ये नेहमी दुसऱ्यांचा चांगलाच विचार करा आणि नेहमी चांगलंच करा. दुसऱ्यांचा चांगला विचार केल्याने आपलाही चांगलाच होणार आहे. असं नाही की तुम्ही दुसऱ्यांचा चांगला विचार केल्याने तुमचं वाईट होईल, तुमचंही चांगलंच होणार आहे आणि त्याचंही चांगलंच होणार आहे. जीवनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणी काहीही म्हणू त्याला फक्त एवढंच म्हणायचं, तुझं चांगलं हो आणि तुझ्या मागं माझंही चांगलं हो. जर का तू स्वामींचा खूप मोठा भक्त असशील तर या व्हिडिओला नक्कीच एक कमेंट करशील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि तुमचं जर का तुम्हाला खरंच जीवन बदलायचं असेल तर आपल्या A S Marathi YouTube चॅनलला आत्ता Subscribe करा, म्हणजे स्वामींचे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण संदेश नेहमी भेटत राहतील. आणि हे संदेश ऐकल्याने तुमच्या जीवनामध्ये काय फरक जाणवला आहे हे पण आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.